नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महिला दिनाच्या निमित्ताने नवी मुंबई क्षेत्रातील विकलांग व अंध विद्यार्थ्यांना लॅपटॉप वितरित करण्यात येणार आहे. वय एकोणीस ते चाळीस वर्ष, शिक्षण दहावी किंवा बारावी पास, कागदपत्रे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट, आधार कार्ड, दहावी बारावी मार्कशीट, दोन फोटो, नोंदणीकरिता शंभर रुपये फीस आहे. अधिक माहितीसाठी संपर्कसाठी नंबर नऊ नऊ सात पाच पाच नऊ शून्य शून्य सहा सात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या आणि सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अस्थिव्यंग दिव्यांगांसाठी रोजगाराची मोठी सुवर्णसंधी. महाराष्ट्रातील दहावी पास अस्थिव्यंग युवक व युवतींसाठी ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान डिसेंबर दोन हजार एकवीसपासून डिजिटल मीडिया कंटेंट डेव्हलपमेंट हा चार महिन्याचा प्रशिक्षण कार्यक्रम चालवत आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हा महाराष्ट्रातील अस्थिव्यंग युवक व युवतींना डिजिटल कौशल्याचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणे आहे. प्रशिक्षणाचे वैशिष्ट्ये: प्रशिक्षण हे निवासी व पूर्णपणे मोफत आहे. प्रशिक्षणामध्ये खालील गोष्टी शिकवल्या जातात. एक, बेसिक ते ॲडव्हान्स ग्राफिक डिझाईन कौशल्य. दोन, व्हिडिओ एडिटिंग कौशल्य. तीन, सोशल मीडिया मॅनेजमेंट कौशल्य. चार, वेबसाईट डेव्हलपमेंट कौशल्य. पाच, ईमेल मार्केटिंग कौशल्य. हे प्रशिक्षण घेतल्यानंतर अस्थिव्यंग विद्यार्थी हे महिना पंधरा ते वीस हजार रुपये कमवत आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत साठ अस्थिव्यंग युवक व युवतींनी पुनर्वसन करण्यात आले आहे. खालील गुगल फॉर्म भरून पुढील बॅचसाठी आपला प्रवेश आताच निश्चित करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अधिक माहितीसाठी आपण खालील यूट्यूब व्हिडिओ पाहू शकता. यूट्यूब व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. प्रशिक्षणाचे ठिकाण ग्रामीण श्रमिक भवन, प्रतिष्ठान संचालित आधार अं अंध अपंग स्वयंरोजगार प्रशिक्षण व पुनर्वसन केंद्र, बुधाडा, तालुका औस, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. तुमच्या अस्थिव्यंग मित्रमैत्रिणींना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य, गणेश प्रकाश गायकवाड, तेरा ताडीवाला साई मंदिराजवळ, पुणे एक. विषय नियुक्तीबद्दल दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेत कार्य करण्याची आपली तीव्र तीव्र इच्छा होती. पाहता आम्हाला आपला अभिमान वाटतो, म्हणून आपली पुणे शहर अध्यक्ष या पदावर नियुक्ती करण्यात येत आहे. सदर नियुक्ती कार्यालय संघटनेच्या ध्येय व धोरणाद्वारे संघटनेच्या कार्याच्या विश्लेषणावर अवलंबून असते. आपली निवड ही संघटनेच्या घटनेनुसार एक वर्षासाठी करण्यात आली आहे आली आहे. आपण या पदावर कार्यरत असताना संघटनेचे सर्व नियम व अटींशी बांधील आहात. आपल्या निवडीने संघटना आणि माननीय विजय काका वसंत कुलकर्णी, संस्थापक, दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांची विचारणी समाजातील सर्वसामान्यांपासून उच्च पदापर्यंत पोहोचेल व संघटनेचे कार्य जोमाने वाढेल असा विश्वास आहे. आपण आपल्या क्षे कार्यक्षेत्रातील संघटनेचा आदर व शिस्त अबाधित ठेवला ही अपेक्षा आहे. आपण आपली निवड सार्थ ठरेल असं विश्वास आहे. भावी काळातील आपल्या कार्यकाल संघटनेला फलदायी ठरो यासाठी दिव्यांग भव्य क्रांती संघटनेच्या वतीने आपणास हार्दिक शुभेच्छा. आपला विश्वासू प्रदीप कामठे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.